नमस्कार, मी श्वेता परत एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर सध्या मी सासरी आलेली आहे. तर चला म्हटलं सासरी आली आहे तर इथचं रुटीन तुम्हाला शेअर करूया, तर म्हणून हा ब्लॉग मी आजचा बनवलेला आहे. संपूर्ण दिवसभराचं रुटीन नाही, पण थोडं थोडं क्लिप घेऊन तुम्हाला शेअर केलेले आहेत. तर सकाळी उठली, त्याच्यानंतर चहा पाणी वगैरे सगळं झालं आणि थोडंफार जेवढं काही आवरावर आहे ना ती सगळी आवरावर झालेली आहे. आता मुलांच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत, त्यामुळे इथं आली आहे तर इथं मला उठण्याचं सुद्धा टेन्शन नाही. सकाळी कसं घरी तर रोज सकाळी 5:30 5ला उठावं लागते, पण इथे काहीही नाही. आणि इथे ना नळसुद्धा सकाळी येत नाही, संध्याकाळी 4चा नळ आहे. माझ्याकडे सकाळी 6:30 नळ येतो, त्यामुळे नळाची पण घाई असते, मुलांच्या स्कूलची पण घाई असते, तर खूप जास्ती घाई असते मला. आता मी छिंदवाड्याला राहते ना, तर तिथं काम मला सगळं एकटीलाच करावं लागते. पण इथं आल्यानंतर कसं कामाचं विभाजन होते. तर आम्ही दोघ्या जावा आहोत, तर दोघी जावा मिळून कामं केले की भराभर आमची कामं होतात. तर इथे तुम्ही बघू शकता, आता मी इकडे पोहे करायला घेतलेले आहेत, तर ताईने इकडे संपूर्ण घर झाडायला घेतलेले आहे. आता वरती खाली दोन्ही आहे ना, आई खाली वगैरे आहे, खाली दुकान वगैरे आहे, तर ते पूर्ण झाडून वगैरे काढतील. तेवढ्या वेळात माझा जेवढा काही नाश्ता आहे मी तयार करून घेणार आहे. आणि वरचं थोडंसं तुम्हाला दाखवलेलं आहे. आमची इकडे किचन, इकडे परत माझी एक बेडरूम आणि तिकडे ताईची बेडरूम, अशा तीन तीन रूम आहेत आणि खाली पण तेवढ्याच रूम आहेत बरं का. मुलाबाळांचा सगळ्यांचा नाश्ता वगैरे झालेला आहे. त्याच्यानंतर म्हटलं पहिले कपडे धुवून घेते. तर इथे ना ऊन खूप लवकरच येते. आता बघू शकता जास्त वेळ झालेली नाही बरं का, 8 वगैरे वाजलेले असतील तर 8 7:30 वाजतापासूनच ऊन येणं चालू होऊन जाते. तर उन्हाच्या अगोदर कपडे धुतले की बरं पडते. आणि इथे कपडे भांड्याचं काही टेन्शन नाही, भांड्याला आहेत त्या मावशी, तर त्या भांडे घासायला येतात, तर त्यामुळे भांड्याचं टेन्शन नाही. तर कपडे जेवढे काही ते म्हटलं पहिले सकाळी उठून पहिले मी धुवून घेते. सकाळ सकाळची 8:30 9 10 वाजताची ऊनसुद्धा चटके द्यायला लागलेली आहे, त्यामुळे जेवढ्या लवकर कपडे होतील तेवढं चांगलं राहते. तर इथे मी पहिले कपडे धुवून घेणार आहे आणि मग ताई अर्धे कपडे ताई वाळू टाकतील तर अर्धे मी टाकणार आहे. आता जेवढे निघून गेले मुलाबाळांचे सगळे कपडे आम्ही दोघी म्हणजे धुवून घेतो. आता माझ्या वेळेस जेवढे निघले मी धुवून घेते, त्यांच्या वेळेस जेवढे निघले त्या धुवून घेतात. खाली पण रूम असल्यामुळे ना आई खालीच आराम करतात, त्यावरती येणं जाणं नाही करत. असं कसं आहे ना, वयानुसार चढणं उतरणं थोडंसं हे होते, तर ते जास्त काही वरती येत नाहीत. पण चहा वगैरे आहे, त्यांचं जेवण आहे, सगळं मग आम्ही खाली नेऊन देत असतो. तर अशा प्रकारे दोघी मिळून आता आम्ही कपडेही धुवून घेतले. म्हणजे लवकरच जेवढे काही अगोदरचे कपडे निघले होते ते सगळे कपडे आमचे धुवून झालेले आहेत. आत्ता बरोबर सकाळचे 9 वगैरे वाजले असेल. आता त्यांचं झालेलं आहे, त्या आंघोळ करायला जातील. तेवढ्या वेळात मी पूर्ण जेवढं काही वरच्या रूमा आहेत त्या सगळ्या पुसून घेणार आहेत. खालच्या रूमा वगैरे सगळं त्या आवरून आलेले आहेत. तर अशा प्रकारे आम्ही दोघी मिळून कामं करत असतो. तर आता त्यांची आंघोळ होतपर्यंत अजून भरपूर कपडे निघालेले होते. तर मुलं म्हटलं की कपडे तर राहणारच आहेत. तर त्यांचे 2 मुलं आहेत आणि माझी एक मुलगा आणि मुलगी, तर असे चौघंजणं आहेत आमच्या घरी.
तर त्यांची मस्ती तुम्हाला दाखवत आहे. तर ते इतके मस्ती करतात ना की आता सुट्ट्या संपलेल्या आहेत सगळ्यांच्या. आता मोठा मुलगा आहे आणि त्यांनी 10वीचे पेपर दिलेले आहेत, तरी पण बघू शकता आपल्या लहान भावांना तो कसं मस्त असं खेळवत आहे. आणि इथं पहिले ना आमचं किचन खालीच होतं, म्हणजे जेव्हा माझं लग्न झालं मी तेव्हा ना 7 वर्ष मी इथेच राहिली, तर किचन वगैरे सगळं खाली होतं. पण अतिक्रमणमध्ये ना दोन वेळा आमचं घर गेलं, त्यामुळे ना तुटत तुटतच गेलं. तर मग ती खालची जी काही किचन आहे ना ती खूप छोटी होत गेली, त्यामुळे ना मग किचनवरती आणावं लागली. आणि आईला कसं आहे ना खालीच राहायची सवय आहे ना. आमचा परिवार खूप मोठा आहे, म्हणजे बाजूला चुलत काकू वगैरे, माझी जाऊ वगैरे, तर खाली सगळेजण असल्यामुळे ना खालच्या खाली त्यांना खूप करमते. ते इकडे येतात, ते तिकडे जातात, म्हणजे असं वाटतच नाही. एवढा मोठा परिवार आहे आमचा. तर थोडंफार तिकडचं तुम्हाला शेअर करील म्हणा मी थोडंसं. तर त्यामुळे ना खालीच त्यांना करमतं, तर त्या वरती वगैरे जास्त यायला बघत नाही. तर आता ताईची थोडीफार स्वयंपाकाची तयारी सुरू आहे. आंघोळ करून आल्यानंतर स्वयंपाकाला त्या लागतील म्हणा. त्याच्या अगोदर जे काही तांदूळ आहे, डाळ आहे, सगळं निवडून त्यांनी ठेवलेलं आहे. तर आंघोळ करून येतील आणि मग स्वयंपाक त्या करतील किंवा मी करील. तर असं आम्ही दोघी मिळून कामं करतो, त्यामुळे असं वाटतच नाही की कामं केले म्हणून. आणि इतक्या लवकर कामं होतात ना, 11 11:30पर्यंत आमच्या दोघीचेही कामं होऊन जातात. अशा प्रकारे वरचे खालचे कामं झाले की मग आंघोळी उरकवून जातात. आंघोळ झाली की स्वयंपाकसुद्धा आम्ही दोघे मिळूनच करत असतो. जसं की आता त्या पूजेला लागल्या आहेत, तर तेवढ्या वेळात मी कुकर लावून घेईन, कणिक भिजवून घेईन, भाजीचं तयार वगैरे करवून घेते. कधी त्यांना वाटलं तर त्या भाजी फोडणी टाकतात, कधी मला वाटलं तर मी भाजी फोडणी टाकते. आणि मग का पोळ्या करायला तर वेळच लागत नाही. अशा प्रकारे झटकीपट आमचा स्वयंपाकही उरकवून जातो. आता मी आहे म्हणून त्यांना भरपूर मदत होते, नाहीतर कसं आहे ना त्यांचं दुकानही आहे, केकचा बिझनेसही करतात आणि कस्टमर तर तुम्हाला माहीत आहे वारंवार येतात जातात. तर मग सगळं हातचं काम सोडा आणि कस्टमर पहा, तर असं करावं लागते. आता मी राहिली तर कसं आहे, कस्टमर आले तरी काही फरक नाही पडत, मी वरती राहतेच काम वगैरे करायसाठी, की काही राहिलेलं सुटलं काम पूर्ण करवूनच घेते मी. पण त्यांची वर खाली खूप वेळा जाणं येणं होते. तर आता मी खाली आलेली आहे. समोर थोडंसं असं ना ही रूम आहे आमची, त्याच्यानंतर किचन बघा खूप छोटी झालेली आहे. समोरची तिथं ते सगळं सामान ठेवलं आहे ना, म्हणजे एक्स्ट्राचं, ती छोटी रूम आहे. त्यानंतर हे त्यांचं दुकान. आता मी आईचं ताट घेऊन आलेली आहे खाली स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर. आणि आईची ही रूम अशी एवढ्या रूमा खाली आहेत. तर आता बरोबर 12 वाजलेले आहेत आणि मुलांचं जेवण वरती मुलांना वाढून दिलेलं आहे. तर आईचं ताट मी खाली घेऊन आली आहे. पण मुलांच्या चकरा इतक्या होतात, आमचं पण वरती खाली जाणं इतकं होते की खूप वेळा जाणं होते. काही काम झालं का चाललं खाली, काही काम झालं का चाललं खाली, काही काम राहिलं का चाललं वरती, तर असं होते. तर मुलं बघू शकता दोघांनाही सेम टी शर्ट घातलेली आहे. त्यांच्या बहिणीने त्यांना गिफ्ट केली होती एका राखीमध्ये, तर दोघांनी सेम घातलेली आहे. भाऊजीलाही जेवण वाढवून दिलं. आता मोठे मुलं आमचं थोडं लेट सुरू आहे, त्यांचं प्रोग्राम लेट राहते त्यांचा आंघोळीचा म्हणा की प्रत्येक गोष्टीचा. तर ते मग त्यांची आंघोळ वगैरे झाल्यानंतर ते दोघंही बहीण भाऊ जेवतात. आता हे दोघं सोबत बसलेले आहेत आणि हे दोघं सोबत कसे बसतात, कारण की बरोबरीचे आहेत. मग खातीलही सोबतच, काही दूध वगैरे प्यायचं राहील तर पेतीलही सोबतच, खेळतीलही सोबतच, आणि आंघोळ करायची राहिली तरी दोघंही सोबतच आंघोळ करतात. आता बरोबरीचे आहेत ना ते छोटे मुलं, तर त्यांचं सोबत सोबतच सगळं चाललं राहते.
त्याच्यानंतर आता संध्याकाळचा टायमिंग आहे, तर मग म्हटलं चला चहा मांडून दिलेला एका साईडला आणि याच टायमिंगला बरोबर 4ला नळ येतो, तर मी पाणी भरून घेतलेलं आहे. आता ताईचं कसं कस्टमर वगैरे राहतात खाली, तर या टायमिंगला त्या खालीच असतात. तर आता चहा वगैरे मांडायचा, मग खाली सगळ्यांना चहा वगैरे पाठवून द्यायचा. मुलांच्या हाताने पाठवते मी, नाहीतर ताई असल्या तर त्याच पाठवतात म्हणा. आता मी इथं आहे तर मीच करवून घेते. तर इथे बघू शकता मुलं कसे चौघेही सोबतच आहेत. ताईचे हे दोन मुलं, माझी मुलगा आणि मुलगी, तुम्हाला तर माहीतच आहे म्हणा. तर हे चौघंही सोबत आहेत. आता झगडा भांडण तर होतेच म्हणा आणि थोड्या वेळाने एकत्रही येतात. आणि आता हे दोघं जण तर मोठे झाले तर समजूनच घेतात, पण हे छोट्या मुलांचं थोडंसं होते, पण सगळं होऊन जाते मॅनेज. माझ्या दिराची एक मुलगी पण आहे छोटी, ते पण नक्षेवढीच आहे. तर ते हे सगळे तिघं चौघं मिळून खेळतात. त्या दिवशी मी व्हिडिओमध्ये थोडंसं तुम्हाला शेअर केलेलं होतं. तर चला मग आता इथे चहा मांडलेला आहे, सगळ्यांना चहा पाठवते. त्याच्यानंतर ताई आणि मी दोघी मिळूनच आम्ही जेवणसुद्धा दोघी मिळूनच करतो. चहा प्यायचा राहिला तरी दोघी मिळूनच पितो. कसं ना सोबत राहिलं की तसंच राहते. घरी तर आपण एकटं जेवतोच म्हणा, पण इथं तरी निदान मी त्यांच्यासाठी थांबते, नाही तर त्या माझ्यासाठी तरी थांबतात. तर आम्ही सोबत सोबतच दोघीजणी सगळं करत असतो. चहा वगैरे घेतल्यानंतर परत मी खाली जाते, दुकानामध्ये भरपूर वेळ बसते. आई राहतात खाली भरपूर, म्हणजे माझ्या जावा वगैरे आहेत त्यांच्याशी भरपूर वेळ टाईम स्पेंड करते. आता ते वगैरे मी शूट नाही केलं.
ताई दुकानही पाहते, केकही सांभाळते आणि स्वयंपाकही, सगळं घरकाम सगळं एकटीच करते आणि वरती राहते. चला मग आता पटकन वालाच्या शेंगाची भाजी करूया. संध्याकाळ झालेली आहे, आम्हाला मंदिरात जायचं आहे. कुकर लावून घेतला, आता वालाच्या शेंगाची भाजी करते. ताई कणिक भिजवत आहे. पटकन असा आम्ही स्वयंपाक करत असतो दोघी सोबत राहिलो की. अजून झालं वाटते.
3 डझन 460 रुपये.
आले 2 दिवसाला 3 दिवसाला भेट.
2-3 दिवस नाही, मग आता कमी.
ते त्याच्यात ठेवलं.
पोरांचा खाऊ.
किती रुपयाचा झाला पण?
आणि डब्बा, डब्बा चीजचा डब्बा, चीजचा डब्बा.
हा? त्याच्या अंदर आहे ना, याच्यात पाय. दोन टिकी आणि त्या चीज.
अरे मी घरून मोजरीला चीज.
त्याच्यातच आहे ना पन्नी.
पन्नी आणली का? ठीक आहे.
त्यानंतर आम्ही दोघीही तयार झालो, तर आम्ही चाललेलो आहोत माता राणीच्या मंदिरामध्ये. आज माता राणीचा स्थापना दिवस आहे, तर गावामधलाच आहे म्हणा. पहिले इथे राहायची तर मी मंदिरात जायची, हर प्रत्येक मंगळवारी जायची, उपास करायची. तर आता आम्ही दोघीही मंगळवारी उपास करतो म्हणा. ताईला पण मंगळवार राहते आणि मला पण राहते. तर जाता जाता साई मंदिर पडलं, तर चला म्हटलं साईबाबाचं दर्शन तुम्हाला करूया. त्यानंतर मंदिरात आलेला आज स्थापना दिवस आहे, त्यानिमित्त इथे ना आरती वगैरे होती, प्रसाद वगैरे होता, म्हणूनच मग आम्ही इथे आलेलो होतो. आणि पहिले ना मी इथे राहायची ना, कमीत कमी 6-7 वर्ष राहिली, तर प्रॉपर अशीच राहायची. रोज साडी घालायची, रोज पल्लू घ्यायची. म्हणजे गावाच्या बाहेर गेलं तरी ना आमच्याकडे ना खांद्यावर पदरच घ्यायचा असतो. तर आता पण मला ती सवय पडलेली आहे, बाहेर जायचं तरी खांद्यावर पदर घेऊनच मी जाते.
हो या ना,
तर आता तर सगळेजण ड्रेस घालायला लागले म्हणा, तेव्हा वेगळंच होतं. प्रत्येक म्हणतात की 5-10 वर्षांनी वेळ चेंज होते किंवा जमाना बदलते, तर खरी गोष्ट आहे. आता भरपूर चेंजेस झालेले आहेत. आमच्या शेतातले जे भाऊ आहेत ना, त्यांनी छान असा शेतातला सोला भाजून आणलेला होता. आणि कसं आहे ना, हा सोला भाजून आणल्यानंतर एकदम छान नरम आणि सॉफ्ट असतो, तर खायला खरंच खूप छान टेस्टी वाटतो. तर त्याच्यानंतर ताईनी पण खाल्ला, मी पण खाल्ला म्हणा. आणि जेवणा अगोदर पूर्ण गॅस ओटा जो काही आम्ही क्लीन करतो आणि सोबतच आम्ही जेवण करतो. तर भाऊजी जेवायला बसले आहेत, यांचं जेवण झालेलं आहे. चला मग मैत्रिणींनो, आजचा हा थोडाफार जेवढं काही मी शूट केलं होतं तुमच्याशी शेअर केलं. इथेच व्हिडिओ एंड करते. भेटते तुम्हाला एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.